नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणातील पाणी साठ्यासंदर्भात. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील काही दिवसापासून जोरदार पाऊस पडतोय आणि यामुळे वीर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आज दिनांक 24/7/2024 रोजी सायंकाळी 5 वाजल्याच्या दरम्यान वीर धरण 75% भरले, तर वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, त्यामुळे वीर धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येते. वीर धरणातील पाणीसाठ्यामध्ये होत असलेली वाढ लक्षात घेता पाटबंधारे विभागाच्या वतीनं उद्या दिनांक 25/7/2024 रोजी सायंकाळी 4 वाजल्यापासून नीरा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर नीरा नदी काठच्या लोकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नीरा नदी पात्रामध्ये आपले आवश्यक असलेली वस्तू किंवा जनावरे ही नीरा नदी पात्रातून बाजूला काढून ठेवावीत असं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. उद्या दिनांक 25/7/2024 रोजी सायंकाळी 4 वाजल्यापासून नीरा नदी पात्रामध्ये 1000 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येणार आहे. त्याचबरोबर धरणामध्ये येणाऱ्या पाण्याचा विचार करून यामध्ये वाढ किंवा घट केली जाऊ शकते असं देखील पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आले. दरम्यान लोकांनी सावध राहावं असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे.